दक्षिण मुंबईत एका सतरा वर्षीय युवतीचं अपहरण आणि बलात्कार केल्याच्या आरोपाखाली चोवीस वर्षीय महिलेला अटक करण्यात आली. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पीडित मुलगी दक्षिण मुंबईत तिच्या आजीसोबत राहते. तिचे आई वडील मुंबईच्या पूर्व उपनगरात राहतात. सात जानेवारीला ती कॉलेजला जाते म्हणून घरातून निघून गेली होती. यानंतर मुलीनं आईला मेसेज करून स्वतःहून घर सोडलं आहे, काळजी करू नये असा मेसेज केला. हा प्रकार समजल्यानंतर कुटुंबियांनी मुलीचा सर्वत्र शोध घेतला, मात्र तिचा काहीच थांगपत्ता लागला नाही. काही तासानंतर तिचा फोन बंद झाला. यानंतर कुटुंबानं पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली. पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करत मुलीचा शोध घ्यायला सुरुवात केली. पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे संशयित महिलेचे कॉल डिटेल्सही मिळवले. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे दोघींचा माग घेतला. पोलिसांना आरोपी महिलेनं नवीन सिम कार्ड खरेदी केल्याचा संशय आला. त्यानुसार पोलिसांनी परिसरातील सिम कार्ड विक्रेत्यांशी चौकशी केली आणि आरोपी महिलेचा फोन नंबर शोधून काढला. या नंबरचं लोकेशन ट्रेस करण्यात आलं आणि पोलीस विरारमधील एका रिसॉर्टमध्ये पोहोचले. तेव्हा आरोपी महिला आणि पीडित मुलगी तिथं आढळून आली. दोघींनी रिसॉर्टमध्ये राहण्यासाठी आपण बहिणी असल्याचं सांगितलं होतं. तसेच एका परीक्षेसाठी विरारला आल्याचं त्यांनी सांगितलं होतं. पोलिसांना चौकशी दरम्यान दोघींनी एकमेकींवर प्रेम असल्याचं सांगितलं, पण पीडित मुलगी अल्पवयीन असल्यानं पोलिसांनी आरोपी तरुणीवर पोक्सोसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला. तसेच तिची रवानगी पोलीस कोठडीत करण्यात आली. नंतर तिला भायखळा येथील महिला रुग्णालयात तुरुंगात पाठवण्यात आलंय. दुसरीकडे पोलिसांनी पीडित मुलीला कुटुंबियांच्या ताब्यात देण्याचा प्रयत्न केला, पण मुलीनं घरी जाण्यास नकार दिला. त्यामुळे तिला बालसुधारगृहात पाठवण्यात आलंय. खरं तर वर्षभरापूर्वी आरोपी युवती आणि पीडित मुलीची जवळीक वाढत असल्याची शंका कुटुंबियांना आली होती. त्यामुळे पीडितेच्या कुटुंबियांनी अल्पवयीन मुलीला दुसऱ्या जिल्ह्यातील नातेवाईकांकडे पाठवलं. एक वर्षानंतर मुलगी मुंबईत परतली होती. यानंतर पुन्हा दोघींमध्ये जवळीक वाढल्याची माहिती पुढे आली आहे.